सार्वत्रिक निवडणूक 2024 या आजच्या या निवडणुकीमध्ये चोपडा 10 अज मतदारसंघामध्ये ही सर्व प्रशासनामार्फत सर्व तयारी झालेली आहे. मतदान तसेच मतमोजणी या दोन्ही गोष्टीची संपूर्ण तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. चोपडा मतदारसंघामध्ये एकूण 337 केंद्र आहेत आणि यासाठी लागणारा जे काही पोलिंग स्टाफ मतदान पोलिंग स्टाफ जो मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर असणार आहे, या सर्व पोलिंग स्टाफचे ट्रेनिंग झालेले आहेत, त्यांचे रँडमायझेशन झालेले आहेत आणि त्यातल्या मॅक्झिमम लोकांनी पोस्टल बॅलेटसुद्धा केलेलं आहे. तसेच साहित्याचीसुद्धा सर्व तयारी झालेली आहे. चोपड्यामध्ये असलेल्या MG Mahatma Gandhi कॉलेजमधून या ग्राउंडमधून हे सर्व पथक त्यांच्या त्यांच्या केंद्रावरती रवाना होणार आहेत. 19 तारखेला सकाळपासनं ते तिथे पोहोचतील, त्यांची सर्व व्यवस्था केली गेलेली आहे. त्यानंतर 20 तारखेला मतदान पूर्णपणे पार पाडल्यानंतर 20 तारखेला संध्याकाळी कॉलेजवरच त्यांचं स्वीकृती, मतदान साहित्य स्वीकृती हा कार्यक्रम होणार आहे. तिथेच स्ट्रॉंग रूम असणार आहे. स्ट्रॉंग रूममध्ये मान्य ऑब्झर्वर आणि उमेदवार वगैरे यांच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष स्ट्रॉंग रूम सील करून 23 तारखेला त्याच ठिकाणी असलेल्या बॅडमिंटन हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे. प्रशासनातर्फे मतदानाची सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. तसेच सर्व नियम वगैरे सर्व व्यवस्थितपणे उमेदवारांना, सर्व कर्मचाऱ्यांना समजावून सांगण्यात आलेले आहेत. उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना, सर्वांना, मतदारांना विनंती आहे की आपण 20 तारखेला अतिशय शांततापूर्वक निर्भयपणे मतदान करा, कुठलीही अडचण येणार नाही. या मतदानाकरता पोलीस फोर्ससुद्धा व्यवस्थित प्रकारे डिप्लॉय केला गेलेला आहे आणि शांततेत मतदान होईल, जास्तीत जास्त मतदान होईल याकडे आमचा भर आहे. धन्यवाद.
रावसाहेब, ज्या मतदारसंघामध्ये जिथं वाहन जाऊ शकत नाही किंवा मोबाईल नेटवर्क नाही, अशी किती केंद्र आहे आणि त्यासाठी आपण काय व्यवस्था केली?
चोपडा मतदारसंघामध्ये एकूण 9 मतदान केंद्र असे आहेत ज्याला आपण शॅडो नेटवर्क एरिया म्हणतो, जिथे मोबाईलची रेंज नाही. अशा ठिकाणी दर 2 तासाची आकडेवारी घेण्यासाठी आम्ही रनर्स ठेवलेले आहेत. प्लस पोहोचायला तर सगळ्या ठिकाणी आपण पोहोचतोय आहे, गाड्याने पोहोचतोय, GPS लावलेल्या गाड्या आहेत, व्हेकल्स, आणि त्या व्हेकल्सद्वारे हे मतदान पथक तिथे पोहोचणार आहे आणि दोन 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 तासाच्या आकडेवारीसाठी तिथे रनर्स ठेवलेले आहेत. तसेच सदर केंद्रांवरती संपूर्ण मतदान प्रक्रिया कशा पद्धतीने पार पाडते यासाठी आयोगाच्या सूचनांप्रमाणे तिथे व्हिडिओग्राफर्स लावलेले आहेत. तिथे कुठलीही काही अडचण येणार नाही अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.